नमस्कार, मी अंजली. आज आपण बनवणार आहोत भरली वांगी. त्यासाठी मी पाव किलो वांगी घेतलेत, दोन चमचे शेंगदाण्याचे कूट घेतले, एक टोमॅटो घेतले, दोन बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर, चटणी, मोहरी, जिरे, चवीपुरते मीठ, खोबरे, लसूण आणि आलं घेतले. चला तर आपण आता वांगी धुवून स्वच्छ घेऊया, देठ काढून. मी पाणी घेतले, आता वांगी आपण स्वच्छ धुवून घेऊया. वांगी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण याचे काटे काढून घेऊन थोडंसं असं देठ मागं ठेवून कट करून घ्यायचं आहे. वांगी आपण धुवून घेतलेत, आता आपण कट करून घेऊ. याचे असे काटे काढायचे आहेत आणि थोडासा देठ राखून बाकीचा कट करून अशा पद्धतीने वांग आपण कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व वांगे आपण कट करून घेऊ. अशा पद्धतीने देठ मागं राखून वांगी अशी कट करून घेतलेत. आता आपण मसाला करून घेऊया. मसाला करण्यासाठी खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडेसे जिरे हे आता आपण बारीक करून घेऊया. मसाला आपण अशा पद्धतीने बारीक करून घेतला आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही. ते करणार आहोत. आता आपण यात तेल टाकून घेऊ. दोन चमचे तेल. यात आपण मोहरी टाकू, जिरे, कांदा हे तेलात चांगले भाजून घ्यायचं आहे. आता यात आपण टोमॅटो टाकून तेलात भाजून घेऊया चांगलं. जरासं आता आपण मीठ टाकूया कांदा आणि टोमॅटो पटदिशी भाजण्यासाठी.
ह्यात आपण आता मसाला भाजून घेऊ. मीठ टाकू चवीपुरतं, चटणी, थोडंसं पाणी घालू आधी, मसाला करपू नये म्हणून. यात वांगी टाकू आपण. तेलात वांगी चांगल्या आता आपण भाजून घेतल्यात. ह्यात एक चम एक ग्लास पाणी ओतूया आणि दोन चमचे कूट टाकून घेऊया. कुकरचं झाकण लावून आपण आता मीडियम गॅसवरती एक शिट्टी करून घेणार आहोत. मीडियम गॅस करून एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाले, गॅस बंद करून पाच मिनिटांनी आपण झाकण खोलायचं आहे. ते झालेत, आपण झाकण काढून वांगी शिजलेत का बघूया. वांगी आपली शिजलेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भरली वांगी आपली रेसिपी तयार आहे. लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.